यांना विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करावा.
अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेचे महाराष्ट्र राज्याचे पहिले प्रदेशाध्यक्ष म्हणून डोंगरचा राजाचे संपादक अनिल वाघमारे यांची नुकतीच निवड जाहीर करण्यात आली.
धन्यवाद. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करूया.
पुण्यातील पिंपरी चिंचवड येथे आचार्य अत्रे सभागृहात नुकतीच मराठी पत्रकार परिषद संलग्न असलेल्या डिजिटल मीडिया परिषदेची राज्यस्तरीय कार्यशाळा संपन्न झाली.
त्यानंतर राज्य कार्याध्यक्ष म्हणून ज्यांची नियुक्ती झालेली आहे,
या कार्यशाळेच्या कार्यक्रमात गेल्या अनेक वर्षापासून मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त एस एम देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यभरात परिषदेचे काम करत असलेले तसेच एस एम देशमुख यांचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळखले जाणारे संपादक अनिल वाघमारे यांची डिजिटल मीडिया परिषदेचे पहिले प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली.
विनंती आहे, आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान करावा. धन्यवाद. सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदन करूया. त्यानंतर राज्य कार्याध्यक्ष म्हणून ज्यांची नियुक्ती झालेली आहे.
त्याचबरोबर कार्याध्यक्षपदी सनी शिंदे, उपाध्यक्ष अनिल उब्बरकर यांच्या तर राज्य कार्यकारिणी सदस्य म्हणून अनिल धुपदाळे, मल्हार पवार, जितेंद्र शिरसाट यांच्याही निवड जाहीर करण्यात आली.
माननीय श्री एस एम देशमुख सर यांच्या संकल्पनेतून साकारलेली ही डिजिटल मीडिया परिषद आज तिचं
संपादक अनिल वाघमारे यांची प्रदेशाध्यक्षपदी निवडबद्दल महाराष्ट्र राज्यातील पत्रकार, स्नेहीमित्र व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
पुण्यामध्ये आपल्या भागात पिंपरी चिंचवडमध्ये राज्याची कार्यशाळा इथे संपन्न होते. करा.